हाय हॅलो, तर आज आपण वीकेंड रेसिपी बघणार आहोत. सॅटर्डे संडे सुट्टी आली ना की सगळ्यांची डिमांड असते काहीतरी वेगळं बनव. तर आज आपण काहीतरी वेगळ्यामध्ये बनवणार आहोत nachni chi idli. Idli dosa सगळ्यांना आवडतो, तो एनी टाईम चालतो सॅटर्डे संडेला. पण आज आपण ना त्यात व्हेरिएशन करणार आहोत आणि करणार आहोत nachni chi idli. त्याआधी चॅनलवर नवीन असाल ना तर सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघून एक लाईक नक्की करा. चला व्हिडिओला सुरू करूया. तर इथे करायचं असं आहे, मी 1-2 कप नाचणी घेतलेली आहे, 1 कप तांदूळ घ्यायचा आहे, तांदूळ तुम्ही कुठलाही घेऊ शकता, आणि 1 वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. आता याची बनवण्याची प्रोसेस जी आहे ना ती पूर्णतः जशी आपण उडदाची डाळ आणि तांदळाची idli करतो ना सेम तशीच आहे. आता तुम्ही ना ह्याच्यामध्ये थोडेसे मेथी दाणे असतात ना ते पण घालू शकता, ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालतं. आता ना आपण ह्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, कारण नाचणी ना फार खराब असते. जितकं तुम्ही याला धुवून घ्याल ना तितकं त्याचा काळपटपणा सगळा वरती येतो, पाणी असं काळं काळं होऊन जातं. त्यामुळे कमीत कमी ना मला ह्याला 6 ते 7 वेळा स्वच्छ धुवावं लागलं, तेव्हा कुठे हे जसं तुम्हाला आता दिसतंय ना पांढरं पाणी तसं आलेलं आहे. आता बघा मी ह्याला पुन्हा एकदा हलवलं तरी पण ह्याचं पाणी स्वच्छच आहे, तोच तर आपल्याला हे धुवून घ्यायचं आहे. आणि आता ह्याला एक 5 ते 6 तास आपल्याला भिजत घालायचं आहे. आता मी हे सकाळी भिजवलं होतं, तर मी संध्याकाळी याला बारीक करते. त्याला बारीक करताना ना पाणी टाकून बारीक करायचं नाही, पहिले ह्याचं सुक्कं सुक्कं जे असतं ना ड्राय करून बारीक करून घ्यायचं आणि नंतर मग ह्याच्यात थोडंसं पाणी घालायचं. आता आपल्याला हे जे आहे ना हे थोडंसं घट्टसर ठेवायचं आहे, जसं आपण नॉर्मली इडल्यांसाठी पीठ भिजवतो ना सेम तसंच ठेवायचं आहे, खूप पातळ करायचं नाही. आता जेव्हा तुम्ही नाचणी बारीक करायला घ्याल ना तुम्हाला हाताला हलकं रफनेस जाणवेल, पण म्हणून तुम्ही जास्त पाणी टाकून ना याला बारीक करू नका, कारण हलका जाडसरपणा नाचणीला असतो. तर मी ह्याला रात्रभर फर्मेंटेशनसाठी ठेवलं होतं. आता आपलं हे छान फर्मेंट करून झालेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये ना थोडंसं मीठ घातलं चवीनुसार आणि 1-2 छोटे चमचे तेल घातलं. तेल फक्त घालायचं कारण एवढंच की त्याने ना इडल्या जरा सॉफ्ट होतात. आता हे ना आपण एका idli स्टँडमध्ये ना थोडंसं तेल लावून घेऊया आणि त्याच्यावर थोडं थोडं करून बॅटर घालून ना आपण ह्याला स्टीम करून घेऊया. आता या इडल्या आहेत ना आपल्या, या स्टीम होऊन आलेल्या आहेत. बघा किती छान झालेल्या आहेत, फुगल्या पण आहेत, सॉफ्ट पण झालेल्या आहेत आणि आतून जाळीसुद्धा याला तशीच आली आहे जशी आपल्या नॉर्मल इडल्यांना येते. मी तुम्हाला एक idli दाखवते, बघा किती छान जाळी आली आहे आणि सॉफ्ट पण झालेलं आहे. टेस्टला पण अल्टिमेट लागतं. तुम्ही मुलांना हे टिफिनमध्ये पण देऊ शकता. आता जर ह्याच्याचमध्ये तुम्ही थोडीशी हिरवी चटणी ॲड केली, मिक्स केली आणि जर तुम्ही ह्याला स्टीम करून घेतलं ना तर त्यासुद्धा इडल्या खायला खूप टेस्टी लागतात. तर तशासुद्धा इडल्या तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता मी तुम्हाला याचा dosa पण बनवून दाखवते. एकदा एक बॅटर केलं ना की त्यातनं आपण भरपूर प्रकार करू शकतो, जसं की idli, dosa, अप्पे, उत्तप्पम सगळं करू शकतो. त्यामुळे भरपूर व्हेरायटी होऊन जाते एका ह्याच्यामध्येच. तर ब्रंच म्हणून ना हा सगळ्यात बेस्ट ऑप्शन होऊन जातो आणि आपल्यालाही बरं पडतं. तर असा हा आपला पसरवून घ्यायचा आहे dosa चांगला आणि ह्याच्यावर एकदम थोडंसं तेल घालायचं आहे कडेकडेने, जास्त तेल घालायची गरज पण पडत नाही, हा आपोआप सुटून येतो. हे बघा तुम्हाला दिसेल किती छान सुटून आलेला आहे हा बघा.
आणि तेवढा छान क्रंची पण लागतो, नॉर्मल डोस्यासारखा होतो छान. तर इथे हा आपला dosa पण बनवून तयार आहे.